जवळच्या पुलावरती धोकादायक अशी पाटी लावण्यात आलेली होती, मात्र पर्यटकांनी गर्दी केल्यानं ही दुर्घटना घडली असं फडणवीसांनीही म्हटलंय. त्यासोबतच धोकादायक जागांवरती लोक जातात, त्यामुळे दुर्घटना होण्याची शक्यता वाढते. पर्यटकांना सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं फडणवीसांनी यावेळी म्हटलंय. तर पालकमंत्री म्हणून अजित पवार यांच्या अनेक जबाबदाऱ्या, मात्र घडलेल्या दुर्घटनेवरती अजूनही अजित पवार या घटनास्थळी का पोहोचले नाहीत, या ठिकाणी त्यांनी का भेट दिली नाही असे सवाल उपस्थित होत आहेत. मात्र अशा दुर्घटना घडण्यामागे काही अंशी पर्यटक आणि बेजबाबदारपणे वागणारे नागरिक हे सुद्धा जबाबदार असतात. या पुलावरती आलेल्या टू व्हीलर या सुद्धा या दुर्घटनेला जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे. फडणवीसांनी या संदर्भातली नेमकी दिलेली प्रतिक्रिया काय आहे तीही पाहूया.
पहिली गोष्ट तर दहा जूनला कंत्राट दिल्यानंतर काम जरी सुरू झालं असतं तरी एवढ्या लवकर तर तो पूल झाला नसता. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा जो पूल आहे हा धोकादायक आहे अशा प्रकारची घोषणा केली होती. गावकऱ्यांनीही तिथे पाटी लावली होती की हा पूल धोकादायक आहे. दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले, काही प्रमाणात अनेक वेळा अशा गोष्टींकडे फार लक्ष आपण देत नाही, म्हणजे कोणाची चूक नाही आहे त्याच्यामध्ये, पण किंवा इतका तो कमकुवत झाला असेल असं कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल, तर पर्यटक त्या ठिकाणी गेले. आता यातनं मला असं वाटतं की भविष्याकरता शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, कारण मी ज्यावेळेस काल कलेक्टरांशी बोललो त्यावेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पावसाळ्यात ज्या धोकादायक अशा जागा होतात पण जिथे पर्यटक जातात अशा पाचशे जागा आहेत. त्यांनी मला सांगितलं की ज्याचं नोटिफिकेशन वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे सगळीकडे पूल आहे असं नाही, काही ठिकाणी पाणी वरपर्यंत येतं, काही ठिकाणी पाण्याचा जो बहाव आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आहे, त्याचं नोटिफिकेशन काढलं जातं. त्या ठिकाणी काही ठिकाणी पोलीस देखील ठेवले जातात, काही ठिकाणी गावकऱ्यांना देखील इन्व्हॉल्व्ह केलं जातं. पण हे अधिक सजगतेनं आपल्याला करावं लागेल, कारण हे महिन्या दोन महिन्यापुरता स्पॉट्स वल्नरेबल असतात, पण तिथल्या सौंदर्यामुळे लोक त्या ठिकाणी जात असतात, तर त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. त्या दृष्टीने निश्चित मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये याकरता अधिक आपल्याला त्यात काय काळजी घेता येईल. पण यात मला हे पुन्हा नमूद करायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी काल मला ज्यावेळेस याचं ब्रीफिंग केलं त्यावेळेस हा धोकादायक आहे याचं नोटिफिकेशन देखील निघालेलं आहे आणि तशा प्रकारे गावकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी म्हणजे लोकांनी त्याचा वापर करू नये अशा प्रकारची विनंती केली होती.
कुठेतरी राजकारण देखील.